नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया झटपट होणारा कॉर्न राईस. मुलांच्या टिफिनमध्ये द्यायला एक उत्तम पर्याय आहे. चला तर मग पाहूया यासाठी काय काय साहित्य हवं आहे. इथे आपण 1 वाटी तांदळाचा भात शिजवून घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी कॉर्न, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 7 ते 8 काजू, अर्धा कांदा, अर्धी शिमला मिरची, लाल एका सुक्या मिरचीचे काप आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. मसाल्यांमध्ये लागणार आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा बिर्याणी मसाला आणि अगदी पाव चमचा चिली फ्लेक्स. इथे कढईमध्ये आपण तूप गरम करून घेतलेलं आहे 2 चमचे. त्यामध्ये जिरं घालून घेऊया. जिरं फुललं की लसूण आणि काजू आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. तूप गरम झाल्यावर गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम ठेवलेली आहे. हे हलकंसं परतून झालं की यामध्ये आपण लाल सुक्या मिरचीचे काप आणि अर्धी शिमला मिरची जी चिरून घेतली आहे ती ॲड करून घेऊया. भाज्या आपल्याला फार शिजवायच्या नाही आहेत ह्या. अर्धा जो कांदा घेतला आहे तो घेतला आहे. कांद्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. त्याचबरोबर इथे कॉर्न स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता गॅसची फ्लेम मी वाढवलेली आहे आणि हे परतून घेऊया व्यवस्थित. भाज्यांपुरतं आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. भातातलं मीठ आपण भात शिजताना घातलं होतं. 1 मिनिट झाकण ठेवूया. पुन्हा एकदा छान परतून घेऊया. आता यामध्ये चिली फ्लेक्स घातलेले आहेत आपण, अगदी पाव चमचा आहेत हे. बिर्याणी मसाला घातला आहे. बिर्याणी मसाल्याचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आणि इथे शिजलेला भात घालून घेतला आपण. त्याचबरोबर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर आपण यामध्ये घालून घेऊया. आणि आता सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित भातासोबत. इथे आपण छान मिक्स करून घेतले आणि झाकण ठेवून 1-2 मिनिट आपल्याला वाफ काढायची. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस मी यामध्ये घालून घेतलेला आहे. लिंबाचा रस घातल्यानंतर सगळीकडून छान मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. इथे आपला झटपट कॉर्न राईस तयार आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.